हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग एकोणीस. अक्षिता फ्रेश होऊन बाहेर आली. मी तनिषाचा कॉल रिसीव्ह करून काही चूक तर केली नाही ना? कदाचित त्यांना तनिषासोबत बोलायचं नसेल, पण मी कॉल रिसीव्ह केल्यामुळे त्यांना बोलावं लागलं असेल. ते तनिषाला भेटायला जाणार होते, पण मग ते तिला भेटायला जाण्याऐवजी मला न्यायला तिथे कसे काय आले? ते तनिषाशी मनापासून लग्न करायला तयार आहेत का, की ते फक्त घरच्या प्रेशरमुळे हे लग्न करतायत? आजींना सांगितलं होतं फ्रेश होऊन येते गप्पा मारायला आणि इथे स्वतःच एकटी बडबडत बसले मी, असं म्हणत अक्षिता पटपट तिचं आवरू लागली. सॉरी आजी, अक्षिता त्यांच्या रूममध्ये येत बोलली. का? पार्वतींनी विचारले. मी तुम्हाला लगेच येते असं म्हटलं होतं आणि बराच वेळ झाला म्हणून, अक्षिता म्हणाली. अगं असू दे, बस, पार्वती बोलल्या आणि अक्षिता चेअरवर बसली. अक्षिता, मला तुला काहीतरी विचारायचं होतं, पार्वती तिच्याकडे बघत बोलल्या. हो, बोला ना आजी, अक्षिता म्हणाली. आता तुझं लग्नाचं वय झालंय, तर तू लग्नाचा विचार करायला हवा, पार्वती बोलल्या आणि अक्षिता त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आजी, लग्न आणि माझं? अक्षिता. हो, त्यात एवढं आश्चर्यचकित होण्यासारखं काय आहे? लग्न एक तर सगळ्यांचीच होतात ना, आणि ती वयाच्या एका ठराविक वयात झालेली चांगली असतात, पार्वती म्हणाल्या. हो आजी, पण मी आता लग्नाचा विचार नाही करू शकत. अक्षिता. का? आजी, आता तुम्हाला कसं सांगू की मुलीचं लग्न तिचे आईवडील ठरवतात आणि इथे तर मला माझे आईवडील असूनसुद्धा मी तुम्हाला सांगू शकत नाही की मला माझे आईवडील आहेत, मी अनाथ नाहीये आणि माझ्या लग्नाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. माझ्या लग्नाचा निर्णयसुद्धा तेच घेतील. अक्षिता मनात विचार करत होती. काय गं, कसला विचार करतेस? पार्वतींनी तिला विचार करताना पाहून म्हणाल्या. नाही आजी, मी कसला विचार करत नाहीये, पण मुलीचं लग्न तर घरातले मोठेच ठरवतात ना, आणि मी तर. अक्षिता बोलता बोलता मध्येच थांबली. का, तुला कधी कोणी आवडलं नाही का? पार्वती बोलल्या आणि अक्षिता शॉक झाली. असं काय बघतेस? पार्वती. नाही, तुम्ही ते असं. अक्षिता. अक्षू, आजी खूप जुन्या विचारांची आहे, पण तिला आताचेही काही विचार पटतात, पिहू मध्येच बोलली. आजी, तुझा चहा. पिहू पार्वतींना चहा देत बोलली. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आपला जोडीदार स्वतःच निवडायला हवा, कारण आयुष्यभर त्यांनाच एकमेकांची सोबत हवी असते आणि जर जोडीदार चुकीचा असेल तर सोबतही राहत नाही आणि त्या नात्यात आनंदही राहत नाही, पार्वती अक्षिताकडे पाहत म्हणाल्या.
खरंच असं असतं का? अक्षिता, हो, पण वीर तनिषासोबत लग्न करतोय पण त्याच्या चेहऱ्यावरून असं कधीच वाटत नाही तो तनिषाशी लग्न करून आनंदी आहे किंवा सुखी होईल. पार्वती, दादा आधी सगळ्यांशी खूप छान वागायचा, पण जेव्हापासून तनिषा त्याच्या लाईफमध्ये आली ना तेव्हापासून त्याच्या आयुष्यातून रंग उडून गेल्यासारखे वाटतात. पिहू, पण मग वीर तनिषाशी लग्न का करतायत? अक्षिता बोलली आणि पिहू व पार्वती दोघीही तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या. म्हणजे? पिहू बोलली आणि अक्षिता गोंधळली. हे मी काय बोलले? आता ह्यांना कसं सांगू की आज काय झालं ते? अक्षिता मनात विचार करत होती. अक्षू, काय झालं? तुला कोणी काही बोललं का? पिहू तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत बोलली. अं ते आज वीर मला सोडून तनिषाला भेटायला गेले ना तेव्हा ते थोडे वैतागलेले वाटत होते. त्यांच्या चेहऱ्यावर तनिषाला भेटण्याचा आनंदच दिसत नव्हता. अक्षिता, दादाचा मूड ऑफ झाला असेल म्हणून तो थोडा वैतागला असेल, बाकी काही नाही. तू नको टेन्शन घेऊ या सगळ्याचं. पिहू अक्षिताला समजावत बोलली. तो थोडा रागीट आहे पण कोणाची काळजी करायची तो अजिबात सोडत नाही. पार्वती बोलल्या. आणि वीरने तिला गाडीतून खाली उतरलं होतं आणि जोपर्यंत मी गाडीत बसत नाही तोपर्यंत तिथून त्यांनी गाडी एक इंचसुद्धा पुढे घेतली नव्हती. आणि ते तनिषाला भेटायचं सोडून मला न्यायला आले होते हे तिला आठवलं. दादा सगळ्यांची केअर करतो पण फक्त स्वतःची सोडून. पिहू, ते मी बघितलं आहे. अक्षिता पटकन बोलून गेली. बाहेरून गाडीचा आवाज आला तसं पिहू बाहेर निघून आली तर अक्षिताही तिच्या मागोमाग बाहेर आली. वीरने घरात एंट्री केली तर तो खूप खुश दिसत होता. दुपारी त्याच्या चेहऱ्यावर जे वैतागलेले भाव होते ते आता किंचितही जाणवत नव्हते. वीर, तनिषाचा कॉल आला होता का? ती खूप खुश होती. आज तू तिला भेटायला गेला होतास आणि तू तिला घरीही सोडायला गेला होतास हे ऐकून तर मला खूपच आनंद झाला. रमा किचनमधून बाहेर येत बोलल्या. रमांना बघून वीरच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्याचा आनंद हवेत उडून गेल्यासारखा वाटू लागला. वीर तिथून सरळ रूममध्ये जाऊ लागला. थांब वीर, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचे बेसनचे लाडू बनवलेत, तू एकदा खाऊन तर बघ. पण तो त्यांचं बोलणं इग्नोर करून सरळ रूममध्ये जाऊ लागला. वीर, तिने एवढ्या प्रेमाने बनवलेत, एकदा खाऊन तर बघ ना. प्रकाशराव बोलले पण त्याने त्यांचंही बोलणं ऐकून घेतलं नाही आणि तो रूममध्ये निघून गेला. पिहू, मला एक कळत नाहीये, रमा मॅम, प्रकाश सर इतकं छान बोलतात वागतात, मग वीर त्यांच्याशी नीट का बोलत नाही?
अक्षिता बोलली आणि पिहू तिथून जाऊ लागली. काय झालं पिहू? अक्षिता तिला थांबवत बोलली. हा प्रश्न तू मला विचारलास, पण याच्यापुढे दुसऱ्या कोणालाही विचारू नकोस. पिहू तिला समजावत बोलली. पण का? अक्षिता, तुझ्या या सगळ्यांमध्ये पडू नकोस अक्षू. पिहू, पण जर आपल्याला कळलं की त्यांच्यात नेमका प्रॉब्लेम काय आहे तर आपण तो सॉल्व्ह करू शकतो आणि त्यांचं नातं पुन्हा पहिल्यासारखं होऊ शकतं. अक्षिता, त्यांचं नातं पहिल्यासारखं करायचं असेल तर त्यासाठी तुला तुझ्या हाती काहीतरी लागावं लागेल ना? पिहू, हो, पण त्यासाठी तूच मला मदत करू शकतेस. अक्षिता, नाही अक्षू, मी याच्यामध्ये तुला काहीच मदत करू शकत नाहीये. पिहू, अगं पण याने जर कोणाचं भलं होणार असेल तर काय हरकत आहे? अक्षिता पिहूला म्हणाली. याच्याने कोणाचं काहीच भलं होणार नाहीये. पिहू, मॅमचा चेहरा बघ ना, किचनमधून बाहेर येताना किती आनंदी होत्या त्या. वीरने त्यांच्याशी बोलायला हवं होतं, पण तो त्यांच्याशी न बोलताच निघून गेला आणि त्यांचा चेहरा पडला. अक्षिता, अक्षिता खूप रात्र झाली आहे आणि मलाही झोप आली आहे, तूही जाऊन झोप. पिहू बोलली आणि ती तिच्या रूममध्ये निघून गेली. अक्षिता मात्र तिथेच उभी राहून या सगळ्याचा विचार करत होती की नेमकं यांच्यामध्ये असं काय झालंय की त्यांच्या नात्यात इतकी दरी निर्माण झाली आहे. विचार करत करतच अक्षिता रूममध्ये निघून गेली. रूममध्ये आल्यानंतर अक्षिताने झोपायचा प्रयत्न केला, पण तिला झोप लागत नव्हती, म्हणून ती इकडे तिकडे एरझाऱ्या मारत होती. तिला तहान लागली होती, पण रूममध्ये पाणी नव्हतं, म्हणून ती पाणी घेण्यासाठी खाली येत होती की तिला रमा पुन्हा त्या दरवाजाजवळ दिसल्या. ती तिथेच उभी राहिली. त्यांच्या हातात कसलं तरी ताट होतं. त्यांनी ते ताट टेबलवर ठेवलं आणि लॉक उघडून आतमध्ये गेल्या. तिने रमाला त्या रूममध्ये जाताना पाहिलं आणि अक्षिता हळूच त्या रूमजवळ जाऊन उभ्या राहिल्या. ती रूममध्ये जाण्यासाठी दरवाजा उघडत होती की अचानक दरवाजा उघडला गेला. कोणी होतं का इथे? पण इथे तर कोणीच दिसत नाहीये. पण कशाचा तरी आवाज आला होता. कदाचित मला भास झाला असेल, रमा इकडे तिकडे बघत बोलल्या. रमाने पटकन डोअर लॉक केला आणि तिथून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. Thank God, Rama मॅमनी मला पाहिलं नाही, अक्षिता जिन्याच्या खालून बाहेर येत बोलली. तिने पटकन किचनमध्ये जाऊन पाणी घेतलं आणि रूममध्ये निघून गेली. तिचा चेहरा पूर्णपणे घामाने भिजला होता. चेहऱ्यावरून घामाचे थेंब खाली टपकत होते. तिने आणलेलं पाणी पिलं. तिने फॅन फुल केला तरी अजूनही तिला घाम येतच होता. अक्षिताने झोपायचा खूप प्रयत्न केला. तिला खूप वेळाने झोप लागली. सकाळी तिला जाग आली ती कोणाच्या तरी आवाजाने. तिने हलकेच डोळे उघडून वर पाहिले तर पिहू तिला आवाज देत होती.
पिहू, तू इथे काय करतेस एवढ्या सकाळी सकाळी? अक्षिता उठून बसत बोलली. अक्षू, अगं आठ वाजले, चल पटकन, कॉलेजला जायला लेट होतोय. पिहू अक्षिताला म्हणाली. काय आठ वाजले? अक्षिता तिचा मोबाईल बघत बोलली. हो, पिहू बोलली आणि अक्षिता गडबडीने तिचा आवरू लागली. मी आहे खाली, तू ये आवरून पटकन, असं म्हणून पिहू तिच्या रूममधून निघून गेली. शिट यार, आज खूपच उशीर झाला उठायला, अक्षिता तिचं आवरत बोलली. हे सगळे ना रात्री उशिरापर्यंत जागण्याचे परिणाम आहेत. जर लवकर झोपली असती तर लवकर जाग आली असती. तरी नशीब पिहूने येऊन उठवलं, नाहीतर अजून उशीर झाला असता, असं म्हणतच ती खाली निघून आली. सॉरी पिहू, माझ्यामुळे तुलासुद्धा लेट झाला. अक्षिता, आता चल पटकन, नाहीतर अजून लेट होईल, पिहू अक्षिताला म्हणाली. दादा, तू आज आम्हा दोघींना कॉलेजला सोडू शकतोस का? पिहू वीरला म्हणाली. का, एवढ्या लेटपर्यंत कोणी थांबायला सांगितलं होतं? लवकर जायचं ना मग कॉलेजला, वीर थोडा रागात बोलला. पिहू, राहू दे, चल, आपल्याला अजून उशीर होईल, असं म्हणत अक्षिता आणि पिहू दोघीही घराबाहेर पडतच होत्या की पाठीमागून आवाज आला. सोडतो मी कॉलेजला, बसा, वीर बोलला. तसं पिहू पटकन जाऊन मागच्या साईडला बसली. सोडायचं होतं तर मग आधीच सोडायचं ना, एवढं लेक्चर द्यायची काय गरज होती? अक्षिता हळू आवाजात बोलली आणि तो तिच्याकडे अजूनच रागाने बघू लागला. अक्षू चल, पिहूचा आवाज आला आणि अक्षिता पिहूच्या शेजारी जाऊन बसतच वीरकडे बघू लागली तर तो अजूनही तिच्याकडे रागाने बघत होता. दादा चल ना पटकन, पिहू बोलली आणि वीर ड्राईव्ह करू लागला. काही वेळातच पिहूचं कॉलेज आलं तसं ती गाडीतून खाली उतरली. मी ड्रायव्हर आहे का तुझा? वीर पाठीमागे बसलेल्या अक्षिताकडे तिरक्या नजरेने बघत बोलला. का, तुम्हाला तसं वाटतं का? मी तर तसं काहीच म्हणाले नाही. अक्षिता. मग पुढे येऊन बस, वीर बोलला आणि अक्षिता थोडी अचंबित झाली. नाही, मी इथेच ठीक आहे, अक्षिता बोलली आणि तो तिच्याकडे रागाने बघू लागला. तसं ती पुढे जाऊन बसली. वीर, तुम्ही आता कुठे चाललाय? ती हळू आवाजात पण स्पष्ट शब्दात बोलली. तसं वीर तिच्याकडे रागाने बघू लागला. त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. ती असा प्रश्न विचारेल याची त्याने कधी कल्पनाच केली नव्हती. तुम्ही एवढं रागाने का बघताय माझ्याकडे? मी तुम्हाला एक साधा प्रश्न तर विचारलाय, अक्षिता तिरक्या नजरेने बघत बोलली. तू हा प्रश्न विचारशील असं मला कधीच वाटलं नव्हतं, तो स्वतःचा राग शांत करत बोलला. तुम्हाला मी हा प्रश्न विचारला त्याचा राग नाही आला का? अक्षिता. पण तुला मला हा प्रश्न का विचारावासा वाटला? वीर.
वीर, मी त्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, पण ती गोष्ट तुम्ही अंमलात आणली असं तर मला अजिबात वाटत नाही. अक्षिता वीरकडे तिरक्या नजरेने पाहत बोलली. मला त्या दिवशीच कळलं होतं की तुला नेमकं काय म्हणायचं आहे ते. वीर नजर चोरत बोलला. म्हणजे? अक्षिता न समजून बोलली. म्हणजे मी तुझ्या बोलण्याचा खूप विचार केला. त्याच्यानंतर मला तुझं म्हणणं पटलंही. पण काही काही गोष्टी सुरू करण्यासाठी त्यांना थोडासा वेळ द्यावा लागतोच आणि मीही तेच करतोय. वीर बोलला आणि अक्षिता त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तुम्ही माझ्या बोलण्याचा विचार केलात? मुळात त्याच्यावरती तर माझा अजूनही विश्वास बसत नाहीये. अक्षिता. मी माझ्या आयुष्यात खूप कमी लोकांच्या बोलण्याचा विचार करतो. वीर बोलला आणि अक्षिता काय ते समजून गेली. म्हणजे तो त्या लोकांमध्ये अक्षितालाही मानत होता हे तिला समजायला वेळ लागला नाही. ज्या गोष्टीची सुरुवात आपण कधी ना कधीतरी करणार असतो ती गोष्ट आजपासून केली तर काय हरकत आहे? अक्षिता वीरला म्हणाली. पण मला त्यासाठी अजून थोडा वेळ हवाय. वीर. ठीक आहे, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, पण माझ्या बोलण्याचा विचार केलात त्याबद्दल खरंच thank you. Akshita. College आलं तसं अक्षिता गाडीतून खाली उतरली आणि आतमध्ये निघून गेली. वीर अजूनही तिथेच गाडीत बसून होता. त्याच्या मनात अनेक प्रश्न होते, पण त्या प्रश्नांची उत्तरे मात्र त्याच्याजवळ नव्हती. ही मुलगी खरंच इतकी समजूतदार आहे का? कधी कधी तर इतकी चिडते की माझा आलेला रागसुद्धा निघून जातो, तर कधी कधी इतकी शांत असते की तिच्यासमोर काय बोलावं हेच कळत नाही. घरातील सगळ्यांशी व्यवस्थित वागत असते. तो हा विचार करतच होता की अचानक त्याचा फोन वाजला आणि तो विचारातून बाहेर आला. हा तनिषा, बोल. वीर कॉल रिसीव्ह करत बोलला. मी आणि मॉम रात्री तुझ्या घरी येणार आहोत. तनिषा बोलली आणि वीरचा चेहरा पडला. बरं. वीर नाखुशीने बोलला. तर तू रात्री घरी येणार आहेस ना? नाही म्हणजे त्यानिमित्ताने मला तुला पुन्हा भेटता येईल म्हणून विचारलं. तनिषा. नाही, ॲक्च्युली मला एक काम आहे, तर मी आज रात्री खूप लेट घरी येईन. वीर खोटं बोलला. हे बघ वीर, मला माहिती आहे तुझ्यासाठी काम खूप इम्पॉर्टंट आहेत, पण माझ्यासाठीही थोडा वेळ दे ना. आणि मॉम तर स्पेशली तुला भेटायला येणार आहे. कालही तू घरापर्यंत आलास आणि घरात आला नाहीस. डॅडना किती वाईट वाटलं, पण त्यांनी ते तुझ्यासमोर दाखवलं नाही. आज मॉमचा तरी मूड ऑफ करू नकोस. तनिषा वीरला समजावत बोलली. मी यायचा नक्कीच प्रयत्न करेन तनिषा, पण मी येईनच हे तू गृहीत धरू नकोस. वीर. मला माहिती आहे वीर, तू माझ्यासाठी नक्की येशील. तनिषा बोलली आणि वीरने कॉल कट केला.